सकाळी बोलत असताना संजय राजाराम राऊतने आदरणीय नितीन गडकरीजींच्या संदर्भात मुक्त उधळलेले आहे आदरणीय नितीन गडकरीजींचं देशाच्या आणि महाराष्ट्रात त्या राजकारणामध्ये वेगळं स्थान आहेच पण भारतीय जनता पक्षाच्या दडणघडणामध्ये एक वेगळ्या मानाचं स्थान आहे पक्षाची निष्ठा काय असते हे आदरणीय नितीन गडकरीजींनी वारंवार दाखवून दिलेलं आहे माझ्या पक्षाचा प्रधानमंत्री असणं हेच माझ्यासाठी महत्वाचं आहे हेच माझ्यासाठी परम आहे म्हणून राष्ट्रप्रथम हे जे भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक निष्ठावान कार्यकर्त्याचं ब्रीद वाक्य आहे तेच आदरणीय नितीन गडकरीजी आपल्या कृतीतून वारंवार दाखवत आलेले आहेत पण ज्याच्या रस्तातच गद्दारी आहे दलाली आहे त्या संजय राजाराम राऊतला नितीन गडकरीजी देवेंद्र जी, आणि भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावन कार्यकर्ता हा कधीच करणार नाही नितीन गडकरीजीमध्ये आणि तुझ्यासारख्या सापाची तुलना पण करू शकत नाही तू दोन हजार ला स्वतःच मुख्यमंत्री बनण्यासाठी जे काही प्रयत्न करत होतास आणि उद्धव ठाकरेपेक्षा मीच कसा वर्तर आहे मलाच मुख्यमंत्री बनवा यासाठी तेव्हाच्या शिवसेनेच्या असंख्य आमदारांच्या तू फोन केलेला सामनाच्या कार्यालय तू फोन केलेला त्यांना बोलून घेतलेला आणि जेव्हा आमदारातून प्रतिसाद मिळाला नाही तेव्हा तू नाक रगडत उद्धव ठाकरेंच्या मागे मागे फिरायला लागलास ही जी काय रक्तात असलेली गद्दारी ही आमच्या नितीन गडकरीजींच्या रक्तात नाहीये विचारात नाहीये त्यांच्यासाठी आदरणीय नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान होणं भारतीय जनता पक्ष आणि एनडीएचा पंतप्रधान होणं हे सर्वात प्रथम आहे सर्वात महत्वाचं आहे आणि त्याचबरोबर ते कुठल्याही पद्धतीचा तडजोड करणार नाही म्हणून तू, तू, तू नितीन गडकरीजींसारख्या निष्ठावान कार्यकर्त्यांचं नाव हे तुझ्या मुखातून पण घेऊ नकोस एवढं मी संजय राजानावर राहतं सांगितलं बोला ज्या ठाण्याने शिवसेनेला सत्ता मिळवून दिली आनंदिगिनी जिथे लोकांना न्याय दिला तिथे लेडीज मध्ये जसे पैसे उभारतात तसे पैसे उजळले गेले असं म्हणजे त्या बाबतीमध्ये शिवसेना आणि शिंदे साहेबांच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे भूमिका व्यक्त केलेली आहे पण आरोप करणारा संजय राजाराम राऊत ह्याला जरा मी विचारेन की मुंबईचा जो काही जुना महापौर बंगला आहे तिथे तुझ्या मालकाच्या कार्ट्या मुलांनी जे काही नाईट क्लब करून ठेवलेलं होतं तिथे बॉलिवूडच्या कलाकार महिला कलाकार जे बोलून पार्ट्या करायचा मग मुंबईचा महापौर बंगला हा जो एक पवित्र बंगला होता मग तिथे तुझ्या मालकाचा मुलगा पैसे जेव्हा उधळायचा नंगा नाच जेव्हा करायचा ते तुला चालायचं का आनंद आश्रमामध्ये अशा कुठल्याही गोष्टी होऊ नये या मताचे आम्ही सगळे जाऊ आहोत आनंदीजे साहेबांबरोबर प्रेम करणारे महाराष्ट्राच्या फक्त ठाण्यात नाही असंख्य लोक आहेत पण जिवंत असताना आनंदीजय साहेबांच्या बद्दल संजय राजाराम राऊतचे काय विचार होते हे धरमवीर एक चित्रपटामध्ये दिसून आलेलं आहे म्हणून संजय राजाराम राऊतनी तरी आनंदीजय साहेबांचं नाव स्वतःच्या ना थोबडातून घेऊ नाही एवढंच मी म्हणेन तर छगन भुजवळांचं भाषण सुरू असताना हनुमान चालिसा सुरू झाली तर छगन भुजवळांनी ती हनुमान चालीसाचा आवाज जो होता तो कमी करायला सांगितलं कोणी मी हात तो विषय बोलतोय आमचा मुद्दा हिंदुत्वाचा हात आहे आम्ही एवढंच पहिल्या दिवसापासून बोलतोय जो न्याय तुम्ही अन्य धर्माला लावताय जो न्याय तुम्ही आझांना लावताय तोच न्याय तुम्ही हनुमान चालिसाला लावला असता तर आम्हाला आमच्यावर एवढी टीका करण्याची वेळच आली नसती माझ्यासारख्या हिंदुत्वादी कार्यकर्त्याचं आम्ही अगर ह्याच छगन भुजबळ साहेबांनी अगर या, या पाच वेळा जो भोंगा वाचतो मस्जिदीतून तो पण वेळेत बंद करण्यासाठी अगर आवाज उचलला असता आणि मग त्याबरोबर हनुमान चालिसाबद्दल बोलले असते तर त्यांचा मुद्दा सगळ्यांना पटला असता पण हिंदूंना एक न्याय आणि मुस्लिम धर्मांना एक न्याय ह्यावरच आमचा बोट आहे ह्यावरच आमचा आक्षेप आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे प्रत्येक धर्माला आणि व्यक्तीला एकच न्याय मिळाला असं पाहिजे मग हिंदूंना वेगळा न्याय आणि मुसलमान धर्मीयाला वेगळा न्याय का हा मी वारंवार प्रश्न विचारतोय हेच एक परत एकदा नाशिकमध्ये दिसून दिसून आलेला आहे म्हणून पुढच्या वेळी जेव्हा आज आमचे छगन भुजबळ साहेब आज पाच वेळा मजिदून बोलणार वाजणाऱ्या भोंग्यावर पण आक्षेप घेतील तेव्हा मग त्यांचा मुद्दा आम्हाला पटेल यावरून संजय राऊत असं म्हणतात की अमरावतीतल्या ज्या हनुमान चालीसा ज्या भाई आहेत त्या नाशिकला पोचल्या पाहिजेत आणि भुजबळ फॉर्मल जाऊन त्यांनी हनुमान चालीसा वाचायला पाहिजे अशी हिंमत त्यांच्यात आहे का कारण भुजबळ त्यांच्या पक्षाशी संबंधित आहे म्हणजे ह्यांनी स्वतः हिंदू धर्म सोडलेला आहे हे आता याच्यावर सिद्ध झालेलं आहे तर दुसऱ्यांनी जाऊन हनुमान चालीसा वाजवावी आणि ह्यांनी जाऊन आझांच्या समोर नतमस्तक व्हावं किंवा स्वतः जाऊन प्रार्थना हेच आता सिद्ध झालेलं आहे ना म्हणजे ज्या आमच्या नवनीत ताई ज्या करायच्या त्या निश्चित पद्धतीने करतील हिंदुत्वासाठी पण तू आणि तुझा मालक तुझा आज पण रक्त आहे का ते हिरवं झाले आहे हे कधीतरी आता रक्त तपासणी करायला पाहिजे अशी वेळ आलेली आहे वाटतं संजय राऊत असंही म्हणतात की सुधाकर बडगुजर त्यांच्या कुटुंबियांना पुन्हा एकदा खोट्या प्रकरणात गुंतवण्याचा प्रयत्न आता ह्याच्याबद्दलची जास्त माहिती संजय राजाला प्राऊतला आहे म्हणून सुधाकर बडगुजर मी सावध राहावं कारण कदाचित सुधाकर बडगुजरांचा काटा संजय राजाना प्रवृत्त काढत नाही ना। असा आता काही माहिती माझ्या कानावर आलेली आहे सर पेगळं कल्याण वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी शरद पवारांचा फोटो काढला शुभेच्छा देणारा शरद पवारांचा बॅनर काढला हे प्रकरण मला माहित नाही नेमकं काय आहे तो विषय कारण का ज्ञानेश्वर समर्थन देणारे शरद पवार साहेब त्या हॉस्पिटलवर बसलेल्या आम्हाला दिसलेले आहेत आणि ते शरद पवार साहेब आम्हाला लालबागच्या चरणी पण नतमस्तक होत असताना दिसलेले आहेत तर कदाचित देवी देवतांच्या अपमान सहन होत नसल्यामुळे त्या कार्यकर्त्यांनी आवाज उतरला की कर्नाटकातून एक नवीन वाद सुरू सुरू हो आहे बेंगलुरु शहरात हिंदुत्ववादी संघटना गणपतीची मूर्ती घेऊन आंदोलन करत होते त्यावेळी पोलिसांनी त्यांच्याकडची गणपतीची मूर्ती जप्त केली जिथे जिथे राज्यात देशात काँग्रेसचं सरकार आहे तिथे तिथे हिंदूंचं जगणं मुश्किल झालेलं आहे मग तुम्हाला जिथे जिथे काँग्रेसचं सरकार आहे मग तेलंगणा असो मग कर्नाटका असो जिथे जिथे काँग्रेसचा विचाराचा मुख्यमंत्र्यांनी सरकार आहे तिथे हिंदूंना जिवंत ठेवू नये असा कदाचित फतवाद काढत असताना काढला आहे का असा संशय आम्हाला यायला लागलेला आहे म्हणजे थेट गणेश यांची मूर्ती काल आम्ही पोलिसांच्या त्या कैदींच्या व्हॅनमध्ये पाहिलेली आहे पाकिस्तान जिंदाबादचे झेंडे फडकताना काँग्रेसच्या राज्यात पाहिलेले आहे पाकिस्तान चे झेंडे शरीफ लावत असताना आम्ही पाहिलेले आहेत मंदिराच्या समोर झिंगाणा घालत असताना पाहिलेले आहे लव जिहाजचे कायदे रद्द होत असताना आम्ही पाहिलेले आहेत म्हणून महाराष्ट्राच्या जनतेनी पण कर्नाटकमध्ये होत असणाऱ्या या घटनेला फार बारकाईने हिंदू समाजाने बघावं कारण काल कर्नाटकमध्ये झालेली घटना उद्या काँग्रेसच्या विचाराचं चुकून सरकार आलं तर उद्या आपल्या महाराष्ट्रामध्ये पण होऊ शकतं आम्ही जे वारंवार वारंवार सहीकडे जाऊन बोलतोय की हिंदू सण आणि हिंदूचे विविध जे काही संस्कृती आहे ती काँग्रेसचं सरकार आल्यानंतर सगळ्याच्या सगळ्या गोष्टी बंद होतील त्यांना बंदी घातली जाईल हिंदूंना घरात पण पूजा करण्याची परवानगी मिळेल का काँग्रेसच्या सरकारमध्ये आता हे विचार हा प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे दगड दगडठेकीत रोहित पवार आणि राजेश टोपेंचा हात असल्याचा गंभीर आरोप मंत्री छगन भुजबळांनी केला आहे निघून गेलेल्या जरांगेंना रोहित पवार आणि टोपे टोपेनी उपोषणस्थळी पुन्हा बसवलं होतं असंही भुजबळ म्हणाले तर शरद पवारांना उपोषणस्थळी आणण्यातही रोहित पवार आणि टोपे हात असून पवार ठाकरे उपोषणस्थळी आल्याने फक्त जरांगीची बाजू समोर आल्याचं भुजबळ म्हणत आहे मला हात नाही पुरंतर पूर्ण शरीर वाटतंय मुलगा साहेबांना फक्त त्यांचा हात वाटतोय मला असं वाटतं पुरतपूर पूरा रोहित पवार आणि पुरतपूर राजेश टोपे त्याच्या हातात त्याच्या मागे होते असंख्य शंभर तरी पुरावे आहेत कुठल्या पद्धतीने जेव्हा यांचे सीडीआर रिपोर्ट तपासले जातील काही पत्रकार मित्रांच्या पण फोनवर कोणाकडून फोन जात होते म्हणजे आंदोलन झाल्या झाल्या वीस मिनिटांमध्ये ती स्टोरी कशी ब्रेकिंग न्यूज झाली ह्याच्या पण काही गोष्टीची जे अगर थोडं संशोधन केलं तर आपल्याला कळेल मागचा मास्टर माइंड नेमकं कोण हे आपल्याला नाव समोर येईल कोणत्याही मराठा सीएमनी आरक्षणाचा मुद्दा सोडवला नाही असं चंद्रकांत पाटलांनी एक विधान केलंय यशवंतराव चव्हाण ते पृथ्वीराज चव्हाण कुणीच आरक्षण दिलं नाही शरद पवार चार वेळा मुख्यमंत्री होते तरी ते देऊ शकले नाही फडणवीस पाच वर्ष सलग मुख्यमंत्री राहिल्याने पवार यांच्या मनात राग आहे असं पाठिंबा नक्कीच आहे आदरणीय देवेंद्र फडणवीसजीने पाच वर्ष मुख्यमंत्रीच्या काळात जे पवार साहेब आपल्या चार टर्म ते चार वेळा मुख्यमंत्री असताना पण जे करू शकले नाही ते आदरणीय देवेंद्र फडणवीसजींनी एका पाच वर्षामध्ये करून दाखवलं आहे मग त्याच्यामध्ये जे त्यांनी टिकणारं मराठा आरक्षण पण देऊन दाखवलेलं आहे आणि ह्याच्याचमुळे तर रोज फडणवीस साहेबांचा राजीनामा मागितला जातो सर मवियाचा गळ्यात फेक नरेटिव्ह आता असं जेपी पी नड्डानी भाजपच्या बैठकीत आधी दिल्याचं समजतंय लोकसभा निवडणुकीवेळी फेक नेरेटिव्ह सेट केला आता असे नेरेटिव्ह काँग्रेसनीण्याची वेळ आली आहे असं जेपी पी नड्डानी हो बरं नड्डा साहेबांनी जे मांडलेले ती वस्तुस्थिती आहे कारण का आरक्षण घालवण्याची भूमिका आज काँग्रेस पक्षाची आहे जी आमच्या बदनामी लोकसभेच्या काळात केली गेली आता काँग्रेसचे प्रमुख नेते अगर आरक्षण घालवण्याची भूमिका घेत असतील तर मला असं वाटतं की त्या संदर्भात भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्या म्हणून आम्ही जनतेमध्ये जाऊन त्यांच्या बुरखा पाडण्याचं काम आम्ही करणार आहोत सर एका बाजूला मुख्यमंत्र्यांसह आपण देखील रामगिरी महाराजांच्या वक्तव्याचं समर्थन केलं होतं पाठीशी असल्याचं दाखवलं होतं मात्र दुसरीकडे सत्तेत असणारे नेते रामदास कदम यांनी मात्र याचा निषेध केलेला रामदास मुख्यमंत्रीच्या पेक्षा मोठे शिवसेनेमध्ये कोण झाले आहेत का <coughs> हा प्रश्न मला विचारायचा आमच्यासाठी शिवसेनेचे पक्षप्रमुख म्हणून एकनाथ शिंदे आणि राज्याचे प्रमुख म्हणून एकनाथ शिंदे त्यांची भूमिका महत्वाची जेव्हा एकनाथ शिंदे साहेब रामगिरी महाराजांचा समर्थन करतात तेव्हा मग बाकी सगळ्यांची भूमिकाला महत्व देण्याचं का काम नाही आणि बाकी बोलत असतील त्यांना आवर घालण्याचं काम एकनाथ शिंदे साहेब नक्की करतील उद्धव ठाकरे आज शिर्डी दौऱ्यावर आहेत आणि जुनी पेन्शन संघटनेच्या अधिवेशनात ते सहभागी स्वतः मुख्यमंत्री असताना काही केलेलं नाही ना जुन्या पेन्शनचा विषय सोडवला असलेलं मराठा आरक्षण घालवलं शेतकऱ्यांनाही दमडीही मदत केली नाही यांच्या काळात बेरोजगारी सर्वात जास्त वाढली आणि आता नालायकासारखं तोंड घेऊन जुन्या पेन्शनच्या मागणीच्या स्टेजवर जाऊन खोट बोलण्याचं का काम करणार स्वतः मुख्यमंत्री असताना तुम्ही नेमकं काय दिवे लावले ते कधीतरी बोलण्याची हिंमत दाखवा तुम्ही तुमच्याकडे अडीच वर्ष राज्याचे सर्व अधिकार होते अर्थमंत्री तुमच्या बाजूला बसायचे मग स्वतःच्या कुटुंब्यासाठी घेतलेले निर्णय ते स्वतःच्या नवे स्वतःच्या कुटुंबासाठी पैसे कमावण्यासाठी जे काही निर्णय घेण्यापेक्षा जुन्या पेन्शनचा निर्णय अगर त्या अडीच वर्षामध्ये घेतला असता तर आज असं तोंड उघडून विरोध करण्याची वेळ आली नसती आणि म्हणून जुन्या पेन्शनचा विषय हा आमचेच महायुतीचं सरकार सोडवणार हे आम्ही तुम्हाला विश्वासाने सांगू शकतो